गुड इव्हिनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये लिपिक पदाची जाहिरात निघालेली आहे. या परीक्षेसंदर्भात आपण पेपर पॅटर्न कसा असणार आहे तसेच संपूर्ण अभ्यासक्रम याविषयी या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत जातील. ओके, तर आपण पाहूया एकूण पदे आहेत. सहाय्यक, कार्यकारी सहाय्यक म्हणतो त्याला, जुनं नाव त्याचं लिपिक क्लर्क असे म्हटलं जाते. एकूण पदे आहेत 1846. या पदाकरिता जाहिरात निघालेली आहे. या विषयी माहिती पाहण्या अगोदर आपल्या डबल अकॅडमीमध्ये मुंबई मनपा बॅच 2024 करिता नवीन बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. कार्यकारी सहाय्यक 1846 पदाकरिता जी भरती निघालेली आहे त्यामध्ये जे विषय समाविष्ट आहेत यामध्ये फर्स्ट मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके आपण त्याला सामान्य ज्ञान असं म्हणतो. तर बॅचचे वैशिष्ट्य पाहूया आपण. दररोज डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book, notes free मध्ये मिळणार आहेत. बॅचचा कालावधी 6 महिने असणार आहे आणि फी अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेले 1500 रुपये फी असणार आहे आपल्याला. यामध्ये विशेष म्हणजे सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुंबई शहर तसेच महानगरपालिकेविषयी प्रश्न विचारले जाणार आहेत. त्याकरिता या बॅचमध्ये संपूर्ण तयारी आपल्याकडून करून घेतली जाणार आहे. तसेच रक्षाबंधन निमित्त विविध कोर्सेस अकॅडमीमध्ये चालू आहेत. यामध्ये शिक्षक पात्रता बॅच 2024 असेल, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, स्वच्छता निरीक्षक बॅच, ANM JNM batch असतील. या सर्व कोर्सेस वरती 50% ऑफ ठेवण्यात आलेला आहे. आपल्याला ही एक सुवर्ण संधी आहे सर्वांकरिता, 50% ऑफ आहे. कमी फी मध्ये आपल्याला बॅच जॉईन करता येणार आहे. एक वर्षाची सर्व बॅचेस वरती व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. या बॅच जॉईन करण्याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. बॅच विषयी संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे. तर आपण पाहूया मुंबई महानगरपालिकेमध्ये जे नवीन पद भरती निघालेली लिपिक या पदाविषयी संपूर्ण अभ्यासक्रम पाहणार आहोत. ठीक आहे, जे महत्वाचं आहे कार्यकारी सहाय्यक नवीन नामकरण झालेलं आहे. यामध्ये एकच परीक्षा होणार आहे. त्याचा पूर्वीचा पदनाम लिपिक आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षा म्हणजेच MCQ स्वरूपामध्ये ऑनलाईन एक्झाम होणार आहे. IBPS किंवा TCS मार्फत. अजून ते डिक्लेअर करण्यात आले नाही, पण ऑनलाईन एक्झाम होणार आहे, कंपनी मार्फत घेण्यात येणार आहे. प्रश्नपत्रिका दर्जा दिलेला आहे, पदवी परीक्षेचा दर्जाच्या समान राहणार आहे. फक्त इंग्लिश आणि मराठी करिता 12वीचा दर्जा ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये दिलेला आहे मराठी व इंग्रजी या विषयाच्या प्रश्नपत्रिका दर्जा उच्च माध्यमिक शाळा म्हणजे 12वीचा दर्जा ठेवण्यात आलेला आहे. जीके आणि गणित बुद्धिमत्ता याकरिता पदवीचा दर्जा असणार आहे. बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेचं स्वरूप असणार आहे. यामध्ये विविध विषय आहेत. यामध्ये पाहूया आपण मराठी भाषा व्याकरण असेल, सेकंड इंग्रजी भाषा व्याकरण, थर्ड आहे सामान्य ज्ञान, ज्यामध्ये सर्व विषयाचा समावेश आहे. यामध्ये महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल, राज्यघटना असेल, ग्राम प्रशासन यावरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येणार आहे. तसेच त्यांनी जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे महानगरपालिका तसेच मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. मराठी भाषा यावरती एकूण प्रश्न 25 असणार आहे, एकूण गुण 50, एक प्रश्न 2 गुणाकरिता विचारला जाणार आहे. तसेच सेम इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी यावरती प्रत्येकी 25 प्रश्न 50 गुणाकरिता एकूण चार विषय आहेत, 100 प्रश्न असणार आहेत, 200 मार्क, एका प्रश्नाला 2 गुण असणार आहेत. परीक्षेचा कालावधी 100 मिनिटे असणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये पेपर घेतला जाणार आहे. तर सर्वात महत्वाची सूचना आहे सर्वांना, 4/5/2022च्या GR नुसार ज्या उमेदवार एक्झाम देणार आहेत त्यांना परीक्षेमध्ये 45% गुण मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे 200 पैकी 90 प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क पडणार आहे त्यांचंच लिस्टमध्ये नाव असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी. ओके, तर नेक्स्ट पाहूया आपण त्यांनी जे डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे सिलेबस सामान्य ज्ञान या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिके संबंधित तसेच स्थानिक बाबी वैशिष्ट्य यावरती तसेच चालू घडामोडी याशी संबंधित निगडीत प्रश्न असणार आहेत. या प्रश्नाचा अंतर्भाव करण्यात येणार आहे. तसेच बौद्धिक चाचणीचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेप्रमाणे जसे चौथी किंवा सातवी मध्ये प्रश्न विचारले जातात स्कॉलरशिप परीक्षेमध्ये, त्यानुसार बौद्धिक चाचणीचे प्रश्न विचारले जाणार आहे. इंटरव्ह्यू असणार नाहीये, सर्वांसाठी खुशखबर आहे, मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही. तसेच इंग्रजी भाषा व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेमधनं असणार आहे, त्याला मराठी ऑप्शन नसणार, इंग्रजी भाषेमध्ये प्रश्न विचारले जाणार आहे. तसे मराठी भाषा व्याकरण यामध्ये मराठी भाषेमधनं विचारण्यात येणार आहे. सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि मराठी भाषा यामधील प्रश्न मराठी भाषेमधनं विचारण्यात येणार आहे. त्यानंतर पाहूया आपण पदाची अर्हता धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या एकूण गुणांच्या आधारे सामायिक गुणवत्ता यादीच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. फायनल सिलेक्शन लिस्ट यामध्ये सामायिक गुणवत्ता यादीमध्ये 2 किंवा अधिक उमेदवारांचे जर गुण समान जर असतील तर त्यामध्ये कोणाला प्रेफरन्स देण्यात येणार आहे ते पाहूया आपण. यामध्ये दिलेल्या पदवी परीक्षेमध्ये प्राप्त केलेल्या गुणानुसार त्या उमेदवाराला फर्स्ट क्रमांक देण्यात येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना पदवीमध्ये हायेस्ट मार्क आहे दोघांपैकी त्यांचा प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. अ मध्ये दिलेला आहे पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकास, त्यानंतर समान जर गुण दोघांचे होत असतील तर त्यानंतर निकाल लागल्याचा दिनांक, ज्याचा निकाल अगोदर लागणार आहे त्यांना प्राधान्य. त्यानंतर अ आणि ब नुसार समान जर असले तर वयाचा प्राधान्यक्रम ज्येष्ठ वयानुसार ज्याचं वय जास्त आहे त्याला प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. तिसरा दिलेला आहे, नमूद केलेला आहे अ ब क जर निकष लागू नये उमेदवाराचा गुणवत्ता क्रम समान जर येत असेल तर आद्याक्षरानुसार कॅपिटल ज्याचं सुरुवातीला हे नाव त्याला प्राधान्यक्रम आद्याक्षरानुसार निश्चित करण्यात येणार आहे. ठीक आहे, MCQ आधारीमध्ये अनिवार्य कालमर्यादा विभागांचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, ऑब्जेक्टिव्ह पाहिलेला आहे आपण, MCQ स्वरूपामध्ये परीक्षा होणार आहे. यामध्ये देण्यात आलेला आहे. 25 प्रश्न प्रत्येक विभागामध्ये, चारही विषयात 25 चूक 100 म्हणजे 200 मार्क असणार आहेत. 25 मिनिटाचा वेळ दिला जाणार आहे. आधीच्या विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण केल्याशिवाय उमेदवारांना पुढील परीक्षेकरिता जाता येणार नाही. पुढील विषयाकरिता प्रश्न सोडवण्याकरिता या गटातील पुनरावलोकन करण्यासाठी किंवा त्यांच्या प्रतिसादात बदल करण्यासाठी परवानगी दिली जाणार नाही. ठीक आहे, नेक्स्ट पाहूया आपण काय दिलेलं आहे नोटिफिकेशन मध्ये. तर ही संपूर्ण अभ्यासक्रम आपला मुंबई महानगरपालिकेचा आपण पाहिलेला आहे. पेपर पॅटर्न सर्वांना माहिती झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण पाहणार आहोत सब्जेक्ट कोणते, प्रत्येक सब्जेक्टला रेफरन्स बुक कोणतं वापरायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, thank you.